लभान समाजाच्या विविध मागण्यांसाठी आणि मराठा समाजाला ओबीसीमधून आरक्षण मिळण्यासाठी येवला येथे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पुतळ्यापासून ते मंत्रालय मुंबईपर्यंत पायी पदयात्रा छावा लभान क्रांतीवीर सेनेच्या वतीनं सुरू करण्यात आली आहे. लभान समाजामधील पारंपरिक व्यवसाय हातफोड खडी व्यवसायाची नोंद व्हावी, लभान समाजाचा स्वतंत्र अभ्यास आयोग स्थापन करावा, समाजामधील लोकांना स्वयंरोजगार कर्ज उपलब्ध करून द्यावे अशा विविध मागण्यांसाठी छावा लभान क्रांतीवीर सेनेच्या वतीनं येवला ते मुंबई मंत्रालय पदयात्रा काढण्यात येत असून यात्रेला येवला शहरामधून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या पुतळ्यापासून सुरुवात करण्यात आली आहे. ही पदयात्रा मुंबई येथे मंत्रालयावर धडक देणार आहे. याप्रसंगी मायाराम नवले व प्रवीण निकम यांनी याविषयी अधिक सांगितले.
आज आम्ही वीस जानेवारी दोन हजार चोवीस पासून अ, येवला ते मुंबई मंत्रालय पदयात्रा काढतोय. लब छावा लबान क्रांतीवीर सेना लबान समाजाच्या विविध मागण्यांसाठी पदयात्रा चालू करणार आहे. अ, आमच्या मूळ मागणी आहे की अ, लबान समाजाचा हातफोड अ, खडी व्यवसाय हा पारंपरिक आहे आणि तो स- त्याची शासनाने नोंद घ्यावी. त्याच्यानंतर अ, इतर महामंडळांमधून आमच्या लोकांना काही रोजगार वगैरे काही किंवा निधी मिळत नाही, तर संत सेवालाल महाराज या नावाने आर्थिक विकास महामंडळाची स्थापना लबान समाजासाठी करावी. तसेच अ, य- अ, आपलं आज रोजी वीस जानेवारी अ, आ, मनोज जरांगे पाटलांचा आरक्षणासाठी जो मोर्चा जातोय त्याच्यासाठी आम्ही छावा लबान क्रांतीवीर सेनेमार्फत पाठिंबा देणार आहे आणि आझाद मैदाना पण मैदानात पण पाठिंबा देणार आहे. आणि लबान समाजाचा स्वतंत्र अभ्यास आयोग याची पण एक मागणी आहे. जय जिजाऊ, जय शिवराय, जय लबान, जय छावा.
पहिली मागणी जी आहे ते हातफोड खडीचा जो व्यवसाय आमचा बंद झाला आहे, ज्याच्यामुळे पन्नास हजार लोक बेरोजगार झाले, अशा लोकांना शासनाने मदत करावी. दुसरी मागणी, संत सेवालाल महाराज आर्थिक विकास महामंडळ स्थापन करावं. आणि तिसरी जी मागणी आहे का जे पन्नास हजार बेरोजगार लोक झाले आणि लबान समाज ज्या मशिनरी आल्या आहे हातखडी व्यवसायासाठी, त्याच्यामुळे देशोधडीला लबान समाज लागलाय, तर या समाजासाठी अभ्यास आयोग नेमावा आणि या समाजाला काहीतरी शासनाने मदत करावी. यासाठी छावा लबान क्रांतीवीर सेनेच्या वतीनं आज पदयात्रा काढण्यात येत आहे. ही पद
गावगाड्यातलं ओबीसी तसेच गावगाड्यातला मराठा समाज, आम्ही सर्व एक आहोत. आमचे सुखदुःख आम्ही एकमेकांशी वाटून घेतो. शासनाने सर्व गोष्टींची दखल घ्यावी. तसेच आपल्या ज्या लबान समाजाच्या ज्या मागण्या आहेत की त्यांना काही उत्पन्नाचे स्रोत निर्माण करून देणं हे शासनाची जबाबदारी आहे आणि मराठा समाज या सर्व गोष्टींना पाठिंबा देतो. आम्ही प्रत्येक गोष्टीमध्ये एकमेकांच्या सोबत आहोत. शासनाने कागदोपत्री आमच्याशी खेळ करून आणि आप आमच्या भावना एकमेकांना वितुष्ट आणू नये, तसेच आमच्या सुखदुःखात शासनानेही आमच्या सोबत उभे राहावे, ही विनंती मी मराठा समाजाच्या वतीने, येवला तालुक्याच्या वतीने करतोय. धन्यवाद.
एस नाईन मीडियासाठी प्रतिनिधी संतोष बटाव, येवला.